नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. आज मी आलो आहे Ahilyanagar आणि पुणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती. आज मी आलो आहे रांजण खळगे या गावाला. इथे आपल्याला निसर्गाचा अद्भुत असा आविष्कार बघायला मिळतो. निसर्गाने हजारो वर्षापासून घडलेली ही एक अद्वितीय अशी दगडी कलाकृती आहे.
पुण्यापासून केवळ 70 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे रांजण खळगे.
महाराष्ट्रामधील एक महत्त्वाचे भूवैज्ञानिक आणि पर्यटन स्थळ आहे.
पार्किंगसाठी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात जागा आहे आणि ती अगदी मोफत.
येताना रस्ता काय काय ठिकाणी सोडला तर अतिशय व्यवस्थित आणि सुंदर रस्ता आहे. वन वे आहे, छोटा आहे, मात्र खड्डे वगैरे तितके जास्त नाही आहेत. खूप सुंदर आणि निसर्गदृश्य बघत आपण या रस्त्याने इथपर्यंत येऊ शकतो.
हे नदीच्या अलीकडचे मळगंगा देवीचे मंदिर, जे पुणे जिल्ह्यामध्ये येते.
मंदिरासमोरून आपल्याला संपूर्ण परिसर दिसतो. रांजण खळगे येथे मळगंगा मंदिर आणि कुंडमाऊली मंदिर या दोन्ही देवींची मंदिरे आपल्याला आढळतात. मळगंगा मंदिर हे पुणे जिल्ह्यात आहे, तर कुंडमाऊली हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. दोन्ही जिल्ह्यांच्या मधूनच ही नदी वाहते.
हा रांजण खळग्याचा झुलता पूल. इथे चालताना पुलाबरोबर आपणही झुलतो. झुलत्या पुलावरून खाली बघितल्यावर आपल्याला अशा प्रकारचे मनमोहक दृश्य दिसते.
आपण बरोबर आता पुणे आणि अहिल्यानगरच्या बॉर्डरवरती उभे आहोत.
हे नदीच्या दुसऱ्या बाजूचे कुंडमाऊली देवीचे मंदिर अतिशय स्वच्छ आणि सुंदर असे ठेवण्यात आलेले आहे.
इथे रामकुंड, सीताकुंड, लक्ष्मणकुंड, हनुमानकुंड आणि शिवकुंड अशा इथल्या रांजण खळग्याला नावं देण्यात आली आहेत. यामुळे ते एक प्रकारचे आध्यात्मिक रूप येते. इथे कारंजे पण दिसत आहेत आणि या बाजूला हे रांजण खळगे असे भव्य दिव्य दिसत आहेत.
हे रांजण खळगे आपल्याला उंचावरून पाहता यावेत याकरता इथे अशा प्रकारचा पूल बनवलेला आहे. अतिशय मोठा आणि मजबूत पूल आहे. तर मंडळी, आपण आता वरती जाऊया पुलाच्या वरून बघूया आपण तिथून कसा नजारा दिसतोय.
ए दादा.
काय रे, मासे आहेत का? पकडताय का? मंडळी, या मंदिरावरून जो नजारा दिसतोय तो अद्भुत आहे. खाली पाण्यातील मासे, पक्षी, उडणारे पक्षीसुद्धा आपल्याला दिसत आहेत. आपण एवढ्या उंचावर आहोत की इथून खाली त्या खोल खड्ड्यामध्ये आपल्याला पक्षी उडत आहेत, ते मासे पकडत आहेत हे सुद्धा दिसतंय. खूपच सुंदर आणि अद्भुत असा नजारा वाटतोय हा. या ठिकाणी एवढ्या उंचावरून निसर्गाची गंमत पाहायला एक वेगळाच आनंद भेटतो. खूप शांत, सुंदर. कुकडी नदीच्या पात्रात हजारो वर्षाच्या प्राण्याच्या प्रवाहामुळे तयार झालेले खोल गोलाकार दगडी खळगे म्हणजे रांजण खळगे. नदीत पडणारे दगड, वाळू, वेगवान पाणी यामुळे बसाल्ट खडकामध्ये ही खळगी तयार झाली आहेत. काही खळगी 100 फुटांपेक्षा अधिक खोल असल्याचे सांगितले जाते. ही खळगी सुमारे 2 ते 3 किलोमीटर लांबीच्या नदीपात्रात पसरलेली आहेत.
मंडळी, आपण त्या खळग्यांमध्ये मनसोक्त भटकंती करूया.
पावसाळ्यामध्ये नदीमध्ये उतरून ही खळगी पाणी खूपच धोकादायक असते, कारण शेवाळे यामुळे आपले पाय घसरू शकतात आणि संपूर्ण खडक असल्यामुळे या ठिकाणी इजाही गंभीर होऊ शकते. पावसाळ्यामध्ये <clears throat> इथे नदी खूप भरून वाहते, त्यामुळे या ठिकाणी खळगे आपल्याला पाहायला फारसे भेटत नाहीत. शक्यतो कोरड्या हंगामात म्हणजे उन्हाळ्यात किंवा थंडी या दिवसामध्ये इथे आले तर आपल्याला ही खळगी अधिक जवळून आणि चांगल्या पद्धतीने पाहता येतात. जसे की सध्या डिसेंबर महिना चालू आहे आणि या ठिकाणी आपल्याला खळग्यामध्ये उतरूनसुद्धा आपल्याला ती खळगी आपण बघू शकतो.
हॉलिवूडच्या पिक्चरमध्ये असंच काहीतरी भारी भारी दाखवत असतात. इथले भले मोठे रांजण खळगे भल्या भल्यांना चक्कर टाकतील. हा रांजण खळगा तर आपल्याला आत बसून बघता येईल.
अतिशय शांत असे इथले वातावरण आहे. नदीच्या पाण्याशेजारी बसून दिवसभर आपला वेळ व्यतीत करावा असे कोणालाही वाटेल.
तर मंडळी, ही होती रांजण खळग्याची एक छोटीशी सफर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.